सोनी मराठीवरील महाराष्ट्राची हास्य जत्रा या कार्यक्रमाने अनेकांची मनं जिंकली. या कार्यक्रमातून अनेक कलाकार घराघरात पोचले, तर अनेकांना प्रेक्षकांचं प्रेम मिळालं, तर काहींनी या कार्यक्रमाचा निरोप घेतला. अभिनेत्री विशाखा सुभेदार, अभिनेता ओंकार भोजने यांनी हा कार्यक्रम सोडला, तर आता गौरवने सुद्धा हा कार्यक्रम सोडल्याचं जाहीर केलं. या तिघांनी सुद्धा हा कार्यक्रम सोडल्याचं नेमकं कारण स्पष्ट केलेलं नाहीये, पण प्रेक्षक मात्र त्यांना या कार्यक्रमात मिस करतात. विशाखा सुभेदार यांनी काही वेगळ्या भूमिका मला करायच्या होत्या म्हणून मी हा कार्यक्रम सोडला असं म्हणत मालिकांमध्ये काम करायला सुरुवात केली. तर ओंकारने वेगळ्या प्रोजेक्ट्सना वेळ देता येत नव्हता असं म्हणत फुबाई फू हा कार्यक्रम केला. तर सध्या तो हसताय ना हसायलाच पाहिजे या कार्यक्रमात विनोदी भूमिका करतोय. तर नुकतंच आता गौरवने सुद्धा कार्यक्रम सोडल्याचं जाहीर केलंय. याचसोबत आता तो नवीन हिंदी शो सुद्धा करतोय. नाण्याला दोन बाजू असतात असं कायमच म्हटलं जातं. या कलाकारांनी हास्य जत्रा सोडण्यामागचं नेमकं कारण काय हे लवकरच आपल्याला कळेल. तुम्ही गौरव, विशाखा, ओंकारला महाराष्ट्राची हास्य जत्रा या कार्यक्रमात मिस करताय का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuz.